कोटक फाउंडेशनना सुद्धा धन्यवाद. लेख म्हणजे ईश्वराचं देणं, लेख म्हणजे ईश्वराचं देणं, लेख म्हणजे अमृताचे बोल, लेख म्हणजे अमृताचे बोल. तिच्या पाऊल खुणांनी सुखी होई अनमोल, तिच्या पाऊल खुणांनी सुखही होई अनमोल. अशीच एक लेक आज आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहे आणि तिचं नाव आहे अंजली हरीश जाधव. आपण सर्वच ओळखतो की नाही अंजली ताईला? बरोबर. तिने अगदी शालेय जीवनापासूनच शिक्षण घेता घेता तिची कला जोपासत त्या कलेचा इतरांनाही फायदा करून दिलाय आणि त्या स्वतः उत्तम कोरिओग्राफी सुद्धा करतात. याची साक्ष आपण आपल्या शाळेत अनुभवलेली आहे. आपल्या शाळेत मागील 3 वर्षापासून आपण नृत्य स्पर्धेमध्ये जिंकून येतोय, बरोबर ना? त्या ट्रॉफी त्याची साक्ष देऊन जातात. आणि आताच मागील वर्षापासून त्या स्वतः जिम ट्रेनर म्हणून सुद्धा कार्यरत आहे. अशा या कर्तृत्ववान बालिकेचा सत्कार आपण इथे करत आहोत. मी आपले अध्यक्ष पवारताई यांना विनंती करते की आपल्या अंजलीचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. धन्यवाद अंजली. आमच्या फक्त एका फोनवर ती इथे आज उपस्थित आहे. Thank you so much इथे आल्याबद्दल. आणि आमच्या विद्यार्थ्यांना खरंच तुझ्यामुळे इथे प्रेरणा मिळणार आहे. अंजली, मी तुला एक विनंती करते की तुझ्या यशाचं गुपित, तू आज इथपर्यंत आली आहेस, त्याचं थोडंसं मार्गदर्शन तू आमच्या विद्यार्थ्यांना केलंस तर आम्हाला खूप आनंद होईल.
सर्वप्रथम नमस्कार. मी अंजली हरीश जाधव. मी राहणार खर्डी आणि मला आज अभिमान वाटतो आहे का मी आज या ठिकाणी आहे. म्हणजे खरं तर मी ह्या शाळेतूनच माझं शिक्षण झालं. आज तुम्ही जिथे बसला आहात तिथे मी बसत होती आणि आज तुमच्यासमोर मी इथे उभी आहे. आणि हे म्हणून मी माझी सावित्री आईची लेक म्हणून मी आज इथे आहे. त्यांनी आपल्याला खूप शिक्षणाबद्दल सहकार्य, त्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे. आणि इथे सर्व जमलेले माझे ग्रामस्थ व शिक्षक वर्ग यांना मी सावित्रीबाई फुले या निमित्त सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.